नमस्कार, मी गिरीश स्वामी. एका वधूचा बायोडाटा आहे, नेहमीप्रमाणेच आहे. अं, अतिशय कमी शिक्षित वधू आहेत. तुम्हाला बायोडाटा नक्की आवडेल. तुम्हाला एकच काम करायचं आहे, व्हिडिओ लाईक करायचं, शेअर करायचं आणि चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठं युट्यूब चॅनल आहे. आपण आता तीन लाखाकडे चाललोय, हे लक्षात घ्या बरं का. शंभर टक्के खात्रीशीर चॅनल आहे. सर्वात जास्त पाहिले जाणार विवाहविषयक एकमेव युट्यूब चॅनल आहे आपल्या महाराष्ट्रातील, हे लक्षात असू द्या, खूप महत्वाचं आहे बरं का. त्यामुळे सबस्क्राईब करणं खूप आवश्यक आहे. मग आता काय करायचं, बायोडाटा लिहून घ्यायचा. मी बायोडाटा वाचतोय बघा. याच्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा शारदा गोतिशे. जन्मतारीख तेवीस दहा एकोणीसशे सहासष्ट. जात हिंदू मराठा आहे बघा. उंची पाच फूट दोन इंच आहे. वैवाहिक स्थिती जर बघितली तर या वधू सध्या विधवा आहेत. त्यांना अपत्य एक मुलगा आहे बघा, पण मुलाची कोणतीही जिम्मेदारी नाही, हे महत्वाचं आहे. शिक्षण नववी आहे, जसं तुम्हाला मी म्हणल्याप्रमाणे अतिशय कमी शिक्षित वधू आहेत. पत्ता या वधू प्रॉपर मुंबईतील आहेत आणि अपेक्षा नक्की लिहून घ्या बघा. त्यांना आंतरजातीय म्हणजे थोडक्यात जातीचं बंधन नाहीये, म्हणजे कुठलंही स्थळ त्यांना चालेल. वराला जर अपत्य असेल तर स्वीकारण्याची तयारी आहे वधूची, काहीच प्रॉब्लेम नाहीये बघा. हे जे व- वधू जे आहेत त्या वयस्कर वधू आहेत, तर नक्कीच अं, जर या टाईपमध्ये जर कोणी असेल वर समाजामध्ये की ज्याला गरज असेल या या वधूची, तर त्यांनी नक्कीच संपर्क करायचा आहे. पण कसा करायचा आहे, केंद्रात कॉल करायचा आहे, नाव नोंदणी करून घ्यायची. यासारखी इतर पण स्थळ आपल्या स- केंद्रामध्ये येतात कंटिन्युअसली, लक्षात घ्या. तर त्यामुळे नाव नोंदणी करणं खूप आवश्यक, सर्वांसाठीच बोलतोय मी ऍक्च्युली. नक्की कॉल लावा, नाव नोंदणी करून. तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये मी थांबतो. भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बायोडाटासह. तोपर्यंत धन्यवाद.